कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, आपल्या मराठीत अशी एक म्हण आहे. पण ती इथे का सांगतोय हे सांगण्याआधी एकदा खान सरांचा हा व्हिडिओ बघा.
पाकिस्तानी इस वीडियो को क्यों ना देखें, तो भैया आप देख लीजिए यहाँ क्यों ना देखें, क्योंकि हम आज चर्चा करने वाले हैं इसकी, और इसका नक्शा किससे मैच करता है आप देख रहे हैं। If you don't believe then go on Google.
अनेकांना हे सभ्य वाटलेलं नाही, अशी टीका कोणावर करू नये, पण भारतीयांचा राग आपण समजू शकतो. पहलगाम नंतर तर तो वाढलाच आहे. फाळणीपासून आजवर पाकिस्तान कायमच भारताच्या वाईटावर टपलेला आहे. आजवर भारताबरोबरची सर्व युद्ध पाकिस्तान हरलाय म्हणून कायमच कुरापती काढत दहशतवादाचा पर्याय त्यांनी स्वीकारला. प्रत्यक्ष युद्धात जिंकता येत नाही म्हणून पाकिस्तानचा होणारा जळफळाट, त्यातून त्यांच्या लष्कराला आणि सरकारला आलेलं फ्रस्ट्रेशन आपण समजू शकतो. पण आता खेळाच्या मैदानात सुद्धा पाकिस्तानी खेळाडू हेच करताना दिसतायत. रविवारी भारत पाकिस्तान मॅचमध्ये पाकिस्तानी प्लेअर साहिबजादा फरहाननं AK-47 स्टाईलनं सेलिब्रेशन केलं. त्या सेलिब्रेशनबद्दल तो म्हणाला,
वो तो जस्ट एक मोमेंट था उस टाइम। मैं सेलिब्रेशन बहुत कम करता हूँ 50 पे, तो माइंड में अचानक से आया कि आज एक सेलिब्रेशन करते, वो मैंने कर दिया। और मुझे पता नहीं कि लोग क्या लेंगे, मुझे उसका परवाह नहीं है।
50 झाल्यावर मी सेलिब्रेशन करत नाही असा हा साहिबजादा तोंड वर करून बोलला. आता जरा याच्या क्रिकेट करिअरवर नजर टाकूया. याने इंटरनॅशनल क्रिकेट खेळायला सुरुवात केली 2018मध्ये. गेल्या 7 वर्षात हा फक्त 25 T20 internationals खेळला. त्यात त्याच्या हाफ सेंचुरी आहेत फक्त 4. आणि वन डे टेस्टचा रेकॉर्ड बघाल तर हसाल, कारण त्यात काहीच दिसणार नाही. याने वन डे आणि टेस्ट किती खेळले आहेत तर 0, सॉरी 0. 8 वर्षात फक्त 25 T20 आणि 4 वेळा 50, इतका फ्लॉप रेकॉर्ड या साहिबजादा फरहानचा. इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये 50 केल्यावर सेलिब्रेशनची संधीच याला फक्त 4 वेळा मिळाली. तरी मी मोठं सेलिब्रेशन करत नाही हे बोलायला वाघाचं काळीज लागतं की लांडग्याचं, हे तुम्हीच कमेंट करून सांगा. खरं तर त्या मॅचमध्ये त्याचा कॅच सुटला नसता तर तो भोपळा सुद्धा न फोडता पॅव्हिलियनमध्ये गेला असता. असो, हे झालं साहिबजादाचं, पण तो अपवाद नाही. आजवर पाकिस्तानी खेळाडू हेच करत आले. याच मॅचमध्ये गिल आणि अभिषेक शर्मा पाकिस्तानी बॉलर्सचा पार कचरा करत होते. आपला पराभव पाकिस्तानला स्पष्ट दिसत होता. तेव्हाच ग्राउंडमध्ये haris rauf भारतीय प्रेक्षकांनाही खुन्नस देत होता. भारताची 6 राफेल विमानं पाडल्याच्या तथाकथित पाकिस्तानी फेक नरेटिव्ह त्यानं मैदानात पुन्हा सांगितलं. 6-0ची ॲक्शन करून त्यानं भारतीय फॅन्सना डिवचण्याचा प्रयत्नही केला. मग पाकिस्तान मॅच हरल्यावर त्याची बायको मुझना मसूद मलिकनं राऊफचा 6-0चा फोटो इन्स्टावर शेअर केला. Lost the game but won the battle असं निर्लज्जपणानं म्हणत पाकिस्तानी टीमचं अपयश झाकण्याचा तिनं प्रयत्न केला. त्यापाठोपाठ पाकिस्तानी महिला क्रिकेटर नशरा संधूनं साऊथ आफ्रिकेविरुद्ध 6 विकेट घेतल्यावर 6 बोटं दाखवत सोशल मीडियावर फोटो शेअर केला. तिनं आपण घेतलेला विकेट दाखवण्याचा प्रयत्न केला असला तरी तीही भारतालाच डिवचत होती. या सगळ्यातून सोशल मीडियावर एक चर्चा सुरू झाली, ती म्हणजे पाकिस्तानी प्लेयर्स क्रिकेटच्या मैदानात सुद्धा जिहाद आणत असल्याची.
याचे अनेक किस्से सांगता येतील. आता 1992च्या वर्ल्ड कपमध्ये भारत पाकिस्तान सामन्यात जावेद मियादादनं भारतीय विकेटकीपर किरण मोरेला उड्या मारून चिडवल्याचा प्रसंग सगळ्यांनाच माहिती आहे. 96च्या वर्ल्ड कप क्वार्टर फायनलला आमिर सोहेलनं व्यंकटेश प्रसादला फोर मारल्यावर केलेली ॲक्शन आठवा. त्याच्याच पुढच्या बॉलला प्रसादनं सोहेलच्या दांड्या उडवल्या, ते सुद्धा कोणीही विसरू शकत नाही. क्रिकेट आणि धार्मिक राजकारण कायम वेगळं भारतात ठेवलं गेलं. पाकिस्तानात मात्र क्रिकेटमध्येही धार्मिक कट्टरतावाद आणला गेलाच. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे 2007चा वर्ल्ड कप. वेस्ट इंडिजमध्ये झालेल्या या वर्ल्ड कप वेळी काही पाकिस्तानी प्लेयर्सनी तबलिगी जमात या इस्लामिक प्रचारक गटाच्या प्रभावाखाली स्थानिक लोकांमध्ये धर्मप्रचार करण्यासाठी आपली प्रॅक्टिस सेशन्स टाळल्याचं समोर आलं होतं. पाकिस्तानी पत्रकार सय्यद मुजम्मिल यांनी यामुळे टीमची व्यावसायिकता मोठ्या प्रमाणावर बिघडल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं परदेश दौऱ्यांदरम्यान धार्मिक किंवा राजकीय प्रचाराला बंदी घालणाऱ्या अटी आपल्या करारात समाविष्ट केल्या होत्या. पण काही पाकिस्तानी प्लेयर्सनी मात्र उघडपणे मुजाहिद ही ओळख स्वीकारली. पाकिस्तानचा माजी कर्णधार inzamam ul हकला मुजाहिद ए मुलतान असंही म्हटलं जायचं. इंजमामनं एकदा पाकिस्तानचा विकेटकीपर मोहम्मद रिझवानचं कौतुक करताना म्हटलं होतं, रिझवान नमाजच्या वेळी गैरमुस्लिमांना जवळ येऊ देत नाही, म्हणूनच तो सर्वोत्तम कर्णधार आहे. इतकंच नाही तर आपण भारतीय मुस्लिम खेळाडूंना सुद्धा मौलाना तारिक जमील यांची भाषणं ऐकवायला आमच्या ड्रेसिंग रूममध्ये बोलवायचो, असंही इंजमामनं एकदा सांगितलं होतं. असाच एक किस्सा 2014 मधला. श्रीलंकेविरुद्धच्या एका वन डे मॅचमध्ये पाकिस्तानी बॅटर अहमद शहजादनं श्रीलंकन बॅटर तिलकरत्ने दिलशानला उद्देशून एक धार्मिक टिप्पणी केली होती. तू मुस्लिम नाहीस, पण तू मुस्लिम झालास तर आयुष्यात काहीही केलंस तरी थेट स्वर्गात जाशील, असं शहजादनं दिलशानला म्हटलं होतं. त्याचं हे बोलणं कॅमेऱ्यात रेकॉर्डसुद्धा झालं होतं. याबाबत पाकिस्तान क्रिकेट बोर्डनं चौकशीसुद्धा केली होती. आता शहजादनं दिलशानला असं बोलण्यामागे कारण होतं. दिलशानचे वडील मुस्लिम तर आई बौद्ध धर्मीय होती. त्याचं मूळ नाव तुवान मोहम्मद दिलशान असं होतं. 1999 साली आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केल्यानंतर काही काळातच त्यानं आपलं नाव बदलून तिलकरत्ने मुदियानसे लागे दिलशान हे नवीन नाव स्वीकारलं, ज्यातून त्यानं स्वतःची सिंहली बौद्ध ही नवीन ओळख स्वीकारली. थोडक्यात दिलशाननं मुस्लिम धर्माचा त्याग केल्यानंच अहमद शहजादनं त्याला मुस्लिम धर्माबद्दल बोललं होतं. आता भारताविरोधात पाकिस्तानी प्लेयर्सचा जिहादी कट्टरतावाद किती वाढतो याचं आणखी एक उदाहरण म्हणजे इम्रान खानचं. पाकिस्तानमधील भारताचे माजी उच्चायुक्त जी पार्थसारथी यांनी आपल्या एका लेखात एक किस्सा सांगितला होता. 1982मध्ये पार्थसारथी यांनी त्यांच्या एका पाकिस्तानी कमेंटेटर मित्राला एक प्रश्न विचारला होता. imran khan भारताविरुद्ध इतकी आक्रमक बॉलिंग का करतो असं त्यांनी विचारलं होतं. तेव्हा त्या कमेंटेटर मित्रानं उत्तर दिलं, जेव्हा मी याबद्दल इम्रान खानला विचारलं होतं तेव्हा तो म्हणाला होता, मी भारताविरुद्ध खेळताना क्रिकेटला फक्त खेळ म्हणून बघत नाही, मी काश्मीरचा विचार करतो आणि याला जिहाद मानतो, हे इम्रान खानचं उत्तर होतं. पाकिस्तानी क्रिकेटमधल्या जिहादी कट्टरतावादाचं यापेक्षा जास्त मोठं उदाहरण असू शकत नाही. पाकिस्तानचा फास्ट बॉलर वकार युनुस सुद्धा असंच एकदा बरळला होता. 2021च्या वर्ल्ड कपला भारताविरुद्धच्या मॅचमध्ये पाकिस्तानच्या मोहम्मद रिझवाननं मैदानातच नमाज अदा केला होता. तेव्हा एका न्यूज चॅनलला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये वकार युनुस म्हणाला होता, रिझवाननं जे काही केलं ते मला जास्त आवडलं. उसने हिंदुओं के बीच में खडे होके नमाज पढी, ते माझ्यासाठी खूप स्पेशल होतं, असं वकार युनुस म्हणाला होता. टीका झाल्यानंतर त्यानं जाहीर माफीसुद्धा मागितली होती. पाकिस्तानचा माजी स्पिनर दानिश कनेरियाचं तर क्रिकेट करिअर तो फक्त हिंदू असल्यामुळं उद्ध्वस्त झाल्याचं स्वतः दानिशनं सांगितलं होतं. वॉशिंग्टन DCमध्ये झालेल्या पाकिस्तानमधील अल्पसंख्याकांची स्थिती या विषयावरच्या चर्चासत्रात दानिशनं मार्च 2025मध्ये भाग घेतला होता. त्यावेळी त्यानं जाहीरपणे सांगितलं होतं की पाकिस्तानात आणि टीममध्ये मला कायमच धार्मिक भेदभावाचा सामना करावा लागला, त्यामुळं माझं क्रिकेटमधलं करिअर पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. पाकिस्तानमध्ये जो सन्मान आणि समान वागणूक मिळायला हवी होती ती मला मिळाली नाही. या भेदभावामुळेच मी आज अमेरिकेत आहे, असं दानिशनं सांगितलं होतं. पाकिस्तानसाठी 61 टेस्टमध्ये 260 विकेट्स घेणाऱ्या दानिशनं 2023मध्ये सांगितलं होतं की शाहिद आफ्रिदीनं इस्लाम स्वीकारण्यासाठी त्याच्यावर वारंवार दबाव टाकला. शाहिद आफ्रिदी आणि अनेक इतर पाकिस्तानी खेळाडूंनी मला बराच त्रास दिला, ते माझ्यासोबत जेवायला सुद्धा बसत नव्हते, अशी व्यथा दानिशनं मांडली होती. आता सूर्यकुमारचा अपमानास्पद उल्लेख करणारा मोहम्मद युसुफ आधी ख्रिश्चन होता. आपलं करिअर वाचावं म्हणून पाक फलंदाज सईद अनवरच्या प्रभावानं त्यानं धर्मांतर केलं, असं पाकिस्तानातही सर्रास बोललं जातं. साहिबजादा आणि राऊफ यांनी ही जुनीच परंपरा पुढे चालवली आहे. भारतीय क्रिकेटपटूंनी पाक खेळाडूंशी शेकहँड न करणं खिलाडू वृत्तीला धरून नाही अशी चर्चा होतेच, पण पाकिस्तानी खेळाडूंनीही आजवर कसा खुनशीपणा केला हेही पाहायला हवं. पाकिस्तानसोबत क्रिकेटच खेळू नये अशी चर्चा त्यामुळेही जोर धरते. तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि HBT Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.